राज्याचे अपर मुख्य सचिव सन्माननीय खारगे साहेब यांचा आज सांगली दौरा होता. या दौऱ्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्याने अभ्यागतांना भेटीसाठी वेळ दिलेली होती. या भेटीमध्ये राज्य सरकारनं 19 मेला एक शासन आदेश पारित केलेला आहे. खाजगी नोकर कुठल्याही तलाठी, सर्कल, मंडल अधिकारी, रेकॉर्ड ऑफिस किंवा कुठल्याही प्रशासकीय कार्यालयामध्ये ठेवता कामा नयेत, म्हणून अशा पद्धतीचा सक्तीचा आदेश राज्य सरकारनं जारी केलेला आहे. शिवाय काल 10 सप्टेंबर रोजीसुद्धा राज्य सरकारने एक परिपत्रक काढलेलं आहे की जे अधिकारी कार्यालयामध्ये कामकाज करतात, बसतात, त्यांच्यासाठी ओळखपत्र असणं अत्यंत गरजेचं आहे. जे ओळखपत्र लावणार नाही त्यांच्यावरती शासन कठोर कारवाई करतील, अशा पद्धतीचे शासन आदेश आहेत. गेल्या महिन्यामध्ये मिरज तहसीलदार यांच्या कार्यालयावर विराट मोर्चा नेऊन या झिरो कर्मचारी, हे जे खाजगी कर्मचारी आहेत, यांना बाहेर काढण्याची मोहीम या जय हिंद सेनेनं हाती घेतलेली होती. त्याच्यामध्ये सुद्धा काय निर्ढावलेले या सांगलीचे सर्कल कार्यालय, मिरजेचे सर्कल कार्यालय या मंडल अधिकाऱ्यांनी उन्माद माजवलेला आहे. त्याच्यामध्ये झिरो कर्मचारी हाताखाली खाजगी नोकर ठेवून त्याने जे कारभार केलेला आहे त्याचे फोटो, त्याचे पुरावे आज आम्ही माननीय खारगे साहेबांना दिलेला आहे. सोबत कलेक्टर साहेब असतानासुद्धा त्यांच्या साक्षीनं राज्य सरकारला आम्ही विनंती केलेली आहे, जर हे शासन आदेश जर खऱ्या अर्थानं जनतेच्या हितासाठी या राज्य सरकारनं निर्णय घेऊन घेतलेले आहेत आणि हे जर या सरकारमध्ये काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना नको असेल तर ते तात्काळ रद्द करावेत आणि जर रद्द करणार नसाल तरी हे कठोर अंमलबजावणी केली पाहिजे. अन्यथा आता हा राज्य सरकारला आमचा निर्वाणीचा इशारा आम्ही माननीय कलेक्टर आणि माननीय खरगे साहेब यांच्या साक्षीनं त्यांना आम्ही दिलेला आहे की जर इथून पुढं कुठल्याही कार्यालयामध्ये जर झिरो कर्मचारी, खाजगी नोकर जर दिसले तर त्या ठिकाणी जय हिंद सेना हा कायदा हातात घेऊन या लोकांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचा गंभीर इशारा हा जय हिंद सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळाच्या मार्फत राज्य सरकारला देण्यात आलेला आहे. त्यावर माननीय खारगे साहेबांनी माननीय कलेक्टर साहेबांना सक्तीचे आदेश दिलेले आहेत. तात्काळ ताबडतोब याच्यावरती क्विक ॲक्शन घेऊन असे लोक बाहेर काढावेत. त्या ठिकाणी मुख्यमंत्री निधीतून खाजगी नोकर भरती मानधनावरती नेमणूक करावी असे सरकारचे आदेश आहेत. जर एखाद्या अधिकाऱ्यांना कर्मचारी कमी पडत असतील तर त्यांनी एकनाथभाई शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी जो मानधनावरती घेतलेला निर्णय आहे त्या पद्धतीनं माणसं नेमावी, त्यांना एक महिन्याचं ट्रेनिंग द्यावं, अशा पद्धतीच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत. या प्रशासनाला येत्या 15 दिवसाचा आम्ही अल्टिमेट देण्यात आलेला आहे. जर या प्रशासनानं मनमानी कारभार आणि पुन्हा अडेल तट्टूपणाची भूमिका घेतली तर जय हिंद सेना कायदा हातात घेऊन यांना सबक शिकवल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचा गंभीर इशारा देण्यात आलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.